मित्रांनो, आपल्या आयुष्यात असे काही मोजके क्षण येतात जे आपल्या नशिबाची रेखा बदलण्याची ताकद ठेवतात. असाच एक परम पावन दिवस म्हणजे माघ पौर्णिमा. तुम्हाला माहिती आहे का, या एका दिवशी केलेलं एक पवित्र स्नान आणि मूठभर दाण्याचं दान तुमच्या 7 जन्मांच्या पापांचा नाश करू शकतं. असं म्हटलं जातं की या दिवशी प्रत्यक्ष देवलोकातील देवता पृथ्वीवर येतात. पण ते कशासाठी येतात? आपण घरी राहून त्या पुण्याचं धनी कसे होऊ शकतो? आणि असा कोणता एक उपाय आहे जो तुमच्या घरातील गरिबी कायमची दूर करू शकतो? आजचा हा व्हिडिओ केवळ माहिती नाही, तर तुमच्या सुख समृद्धीचा मार्ग आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अर्धवट माहिती कधीच पूर्ण फळ देत नाही. माघ पौर्णिमेचे पौराणिक महत्त्व. शास्त्र सांगतं की माघ महिना हा माधवाचा म्हणजेच भगवान विष्णूंचा अत्यंत प्रिय महिना आहे. या महिन्यात प्रत्येक दिवस महत्त्वाचा असतोच, पण माघ पौर्णिमा हा या पूर्ण महिन्याचा कळस आहे. पौराणिक कथेनुसार माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू स्वतः गंगा नदीच्या प्रवाहात वास करतात. इतकंच नाही, तर स्वर्गातून सर्व देवी देवता मानवी रूपात प्रयाग म्हणजेच अलाहाबाद येथे संगम स्नानासाठी येतात. विचार करा, ज्या दिवशी साक्षात देव पृथ्वीवर स्नानासाठी येतात त्या दिवसाची ऊर्जा किती सकारात्मक असेल. या दिवशी पितृलोक आणि देवलोक दोन्हीचे दरवाजे उघडलेले असतात असं मानले जातं. म्हणूनच या दिवशी केलेली पूजा थेट ईश्वरापर्यंत पोहोचते. स्नानाचे विज्ञान आणि पद्धत. आता आपण बोलूया सर्वात महत्त्वाच्या विधीबद्दल, तो म्हणजे माघस्नान. तुम्ही म्हणाल, आम्ही तर रोजच आंघोळ करतो, मग या दिवशी काय विशेष? मित्रांनो, माघ पौर्णिमेचं स्नान हे केवळ शरीर स्वच्छ करण्यासाठी नसतं, तर ते आपल्या आभामंडळाची म्हणजेच ऑराची शुद्धी करण्यासाठी असतं. शक्य असेल तर एखाद्या पवित्र नदीत स्नान करा, पण जर ते शक्य नसेल तर काळजी करू नका. घरी स्नान करताना काय करावे? बादलीभर पाण्यात थोडं गंगाजल आणि 2 तुळशीची पाने टाका. मनातल्या मनात नर्मदे हर किंवा गंगे गंगे ती यो ब्रूयात या मंत्राचा उच्चार करा. हे पाणी तुमच्या शरीरावरील नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि तुम्हाला एक नवी चेतना प्रदान करते. हे स्नान सूर्योदयापूर्वी म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर करणे सर्वात फलदायी मानले जाते. दानाचे महात्म्य, काय आणि कोणाला द्यावे? स्नानानंतर येतं ते म्हणजे दान. माघ महिन्यात थंडीचा कडाका असतो, म्हणूनच या काळात उष्णता देणाऱ्या वस्तूंच्या दानाला महत्त्व आहे. या दिवशी काय दान करावे? 1. तीळ आणि गूळ. हे दान केल्याने शनी आणि सूर्य दोन्हींचे दोष दूर होतात. 2. अन्नदान. एखाद्या गरजूला पोटभर जेवण द्या. तुमच्या अन्नाचा एक कण कोणाची तरी भूक भागवेल, तेव्हाच तुमचं भाग्य उजळेल. 3. वस्त्रदान. गरिबांना ब्लँकेट किंवा गरम कपडे दान करा. एक लक्षात ठेवा, दान करताना मनात अहंकार नसावा. मी देतोय यापेक्षा देव माझ्याकडून देऊन घेतोय हा भाव ठेवा. यामुळे तुमच्या घरातील पितृदोष शांत होतात आणि संपत्तीत वृद्धी होते. घरातील पूजेची अचूक पद्धत.
आता वळूया पूजेकडे. या दिवशी घराचं मुख्यद्वार स्वच्छ करा आणि तिथे रांगोळी काढा. देवासमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. पूजेत काय अर्पण करावे? भगवान विष्णूंना पिवळी फुले आणि तुळशीचं पान अर्पण करा. महादेवासमोर बसून ओम नमः शिवाय जप करा आणि सर्वात महत्त्वाचे, सत्यनारायणाची कथा किंवा विष्णू सहस्रनाम वाचन नक्की करा. सायंकाळी जेव्हा चंद्र उगवतो तेव्हा चंद्राला अर्घ्य म्हणजेच पाणी द्या. पौर्णिमेचा चंद्र हा मनाचा कारक असतो. चंद्राच्या प्रकाशात बसून काही वेळ ध्यान केल्याने मानसिक आजार आणि अस्वस्थता दूर होते. विशेष उपाय. व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला एका खास उपायाबद्दल सांगितलं होतं. तो उपाय म्हणजे पिंपळाच्या झाडाची पूजा. माघ पौर्णिमेला पिंपळाच्या झाडामध्ये लक्ष्मी आणि विष्णूंचा वास असतो. सायंकाळी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून 7 प्रदक्षिणा घाला आणि आपली इच्छा मनात बोला. तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर व्हायला सुरुवात होईल. मित्रांनो, माघ पौर्णिमा ही केवळ एक तिथी नाही, ती संधी आहे स्वतःला शुद्ध करण्याची आणि ईश्वराशी जोडण्याची. ही संधी वर्षातून एकदाच येते, ती वाया घालू नका. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? कमेंटमध्ये जय श्रीहरी नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या पुण्याचा लाभ मिळेल. आणि अशाच आध्यात्मिक प्रवासासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि पवित्र विषयासह. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. शुभ माघ पौर्णिमा.